आठ जूनपासून वार्षिक तशी समोर सन्माननीय आनंद काशी सर यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे सन्माननीय आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान दादा दारांगे यांनी आंतरवादीसाठी या ठिकाणी आठ जूनपासून महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी मराठ्यांना उद्देश मोजून आरक्षण मिळवण्यासाठी आंतरवादीसाठी या ठिकाणी उपोषण सुरुवात केली बरोबर त्याच दिवशी दादांना साथ देण्यासाठी बार्शीचे वार्ता योगा सन्मान्य आनंद सर यांनी या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे परंतु अतिशय गंभीरपणे मी एक गोष्ट या ठिकाणी नमूद करतो आहे की उपोषणाचा पाचवा दिवस चालू असताना आरोग्य तपासणी केली असताना या ठिकाणचे जे उपोषण करते आमच्या सर्वांचा स्वाभिमान सन्मान्य आनंद सर यांची प्रकृती वरचेवर बिघडत चाललेली आहे आज सकाळी मगून लघवीमधून रक्तस्राव होण्याचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे आम्ही किंवा डॉक्टरही त्यांना विनंती करतायत आम्ही सर्वजण विनंती करतोय आपण उपचार घ्यावे परंतु त्या उपचाराला आनंद काशी सरांनी नकार दिलेला आहे परंतु तरीसुद्धा आम्ही सर्व समाज बांधव त्यांना कशाही परिस्थितीत त्यांची विनंती मन वळवून कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना या ठिकाणी उपचार घेण्यास भाग पाडणार आहोत ही मात्र गॅरंटी नाही या ठिकाणी सांगतो कारण सलामत तो पचवी पगडी पचास हे महत्वाचं या ठिकाणी गोष्ट उल्लेखनीय आहे कारण सेनापती जर जिवंत असेल तरच प्रजा चांगली चालेल या दृष्टिकोनातून आम्ही आनंद सरणा या ठिकाणी सर्व समाजांवर विनंती करतोय की जो आरोग्याच्या दृष्टीनं आपल्याला त्रास या ठिकाणी लग्न वाटे रक्कस होतोय त्याच्यासाठी आपण कसल्याही परिस्थितीत त्या समाज बांधवांची विनंती मान्य करून आपण उपचार घ्यावे आपण जरी उपचाराला नकार देत असला तरीसुद्धा

जय शिवाजी माननीय दादा जरंगे पाटील तुम आगे बढो माननीय मनोज दादा जारंगे पाटील तुम आगे बढो मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण जय